नमस्कार. काल सटाणा कृषी बाजार समितीत जो प्रकार प्रकार झाला त्याचा मी नाशिक
शेतकऱ्यांनी आपला माल विक्री झाल्यावर हमाली देण्यास विरोध करावा. कोणी प्रतिकार केल्यास संघटित होऊन बाजार समितीत लेखी तक्रार करावी. शेतकरी संघटना व कायदा शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. शैलेंद्र कापडणीस, जिल्हा उपाध्यक्ष, शेतकरी संघटना यांनी यावेळी सांगितलं. नामपूर बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांनी संचालक मंडळ निवडून दिले, मात्र या संचालक मंडळाची भूमिका तोंडावर बोट डोळ्यावर पट्टी अशी आहे. मोसम खोऱ्यात या संचालक मंडळाबाबत तीव्र नाराजी पसरली आहे.
साहेबांवर पहिला गुन्हा दाखल केला पाहिजे. फक्त हमाल व्यापाऱ्यांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये भानगड तेच लावून राहिले. आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. त्यांचा वाद आहे फक्त हमाल व्यापारी व्यापाऱ्याचा. मग तो वाद बाजूला ठेवून शेतकऱ्यांशी का पण भांडण करून राहिले? शेतकऱ्यांकडून ही खंडणी वसूल करताय. म्हणून सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक जिल्ह्यातल्या सर्व बाजार समितींवर आणि DDR साहेबांवर शासनाने गुन्हा दाखल करावा एवढी मागणी मी शेतकरी संघटनेतर्फे करतो. आणि मी आता आखरीचा इशारा देतो, जर एखादा हमाल व्यापाऱ्याने संघटनेच्या कुठल्याही कार्यकर्त्याला किंवा चळवळीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला दमबाजी केली तर नाशिक जिल्हा शेतकरी संघटना आणि शेतकरी कधी सहन करणार नाही, त्याचे हातपाय तोडून टाकल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलून थांबतो.
काल सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये समन्वयक साधण्यासाठी शेतकरी संघटनेचे नेते आणि हमाल मापारी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासन यांच्यामध्ये एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये तोडगा काढण्यासाठी ती मिटिंग लावलेली होती. परंतु त्या मिटिंगमध्ये हमाल मापाऱ्यांच्या विषयावर म्हणजे काम नाही तर दाम नाही या पद्धतीने जी शेतकऱ्यांनी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेमध्ये काल त्या मिटिंगमध्ये तोडगा निघाला नाही आणि त्या तोडगा निघाला नसल्यामुळे आमचे शेतकरी संघटनेचे शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे नेते केशव बापू यांना अवाच्य भाषेमध्ये हमाल मापाऱ्यांनी शिवीगाळ केली आणि ती शिवीगाळ अतिशय चुकीच्या पद्धतीने केली गेली. केशव बापूंच्या पाठीमागे आमची प्रहार शेतकरी संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष बापूंच्या केशव बापूंबरोबर आहे. केशव बापूंनी डरून न जाता आपल्याला शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि न्याय मिळवून द्यायचा आहे. त्याच्यासाठी प्रहार शेतकरी संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष त्यांच्या पाठीशी आहे. तसेच हो, आम्हा शेतकऱ्यांना कांदा पिकवता येतो, कांदा स्टोरेज करता येतो, कांदा स्टोरेज करून ट्रॉलीमध्ये भरता येतो, तो भरून विक्रीसाठी आणता येतो, आमचा माल आम्हाला भरता पण येतो आणि एक कवडीमोल काम न करता आमच्याकडून बाजार समिती पैसे वसूल करते. आमच्याकडून खंडणीसारखी एवढ्या वर्षापासून 70 ते 75 वर्षापासून आम्हाला सातत्यपणे लुटत आहे बाजार समिती आणि ती आज ती लूट आम्ही थांबवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. तर आम्हाला आज शेतकरी नेत्यांना शिवीगाळ करण्याची आणि अमानुष अपमान करण्याची वेळ आलेली आहे, पण ती आता आम्ही सहन करणार नाहीत. जर तुम्हाला भांडायचं आहे ना, तुम्ही शासनाशी भांडा, पणन मंत्र्यांशी भांडा, पणन मंत्र्यांच्या दारात जा, पण आम्ही आमच्या हिशोबपट्टीमधून कुठल्याही प्रकारची पैसे कापू देणार, हमाल मापाऱ्यांना पैसे कापू देणार नाही, कारण की त्यांचं कामच नाही. म्हणून आता एकच इशारा देतो, जर परत एखाद्या शेतकरी नेत्याला असो, शेतकऱ्याला असो दमदाटी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आमच्या प्रहारच्या प्रहार स्टाईलने उत्तर देऊ, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, छान.
काल सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये समन्वयक साधण्यासाठी शेतकरी संघटनेचे नेते आणि हमाल मापारी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासन यांच्यामध्ये एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये तोडगा काढण्यासाठी ती मिटिंग लावलेली होती. परंतु त्या मिटिंगमध्ये हमाल मापाऱ्यांच्या विषयावर म्हणजे काम नाही तर दाम नाही या पद्धतीने जी शेतकऱ्यांनी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेमध्ये काल त्या मिटिंगमध्ये तोडगा निघाला नाही आणि त्या तोडगा निघाला नसल्यामुळे आमचे शेतकरी संघटनेचे शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे नेते केशव बापू यांना अवाच्य भाषेमध्ये हमाल मापाऱ्यांनी शिवीगाळ केली आणि ती शिवीगाळ अतिशय चुकीच्या पद्धतीने केली गेली. केशव बापूंच्या पाठीमागे आमची प्रहार शेतकरी संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष बापूंच्या केशव बापूंबरोबर आहे. केशव बापूंनी डरून न जाता आपल्याला शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि न्याय मिळवून द्यायचा आहे. त्याच्यासाठी प्रहार शेतकरी संघटना, प्रहार जनशक्ती पक्ष त्यांच्या पाठीशी आहे. तसेच हो, आम्हा शेतकऱ्यांना कांदा पिकवता येतो, कांदा स्टोरेज करता येतो, कांदा स्टोरेज करून ट्रॉलीमध्ये भरता येतो, तो भरून विक्रीसाठी आणता येतो, आमचा माल आम्हाला भरता पण येतो आणि एक कवडीमोल काम न करता आमच्याकडून बाजार समिती पैसे वसूल करते. आमच्याकडून खंडणीसारखी एवढ्या वर्षापासून 70 ते 75 वर्षापासून आम्हाला सातत्यपणे लुटत आहे बाजार समिती आणि ती आज ती लूट आम्ही थांबवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. तर आम्हाला आज शेतकरी नेत्यांना शिवीगाळ करण्याची आणि अमानुष अपमान करण्याची वेळ आलेली आहे, पण ती आता आम्ही सहन करणार नाहीत. जर तुम्हाला भांडायचं आहे ना, तुम्ही शासनाशी भांडा, पणन मंत्र्यांशी भांडा, पणन मंत्र्यांच्या दारात जा, पण आम्ही आमच्या हिशोबपट्टीमधून कुठल्याही प्रकारची पैसे कापू देणार, हमाल मापाऱ्यांना पैसे कापू देणार नाही, कारण की त्यांचं कामच नाही. म्हणून आता एकच इशारा देतो, जर परत एखाद्या शेतकरी नेत्याला असो, शेतकऱ्याला असो दमदाटी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आमच्या प्रहारच्या प्रहार स्टाईलने उत्तर देऊ, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, छान.